ग्रामपंचायत कामगार सेनेच्या आंदोलनास यश, जिल्हाध्यक्ष जे के काळे. बातमी येत आहे वडूज प्रतिनिधी योगिता काळे यांच्याकडून. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद सातारा येथील परिसरामध्ये निदर्शने केली. यावेळी जोरदार घोषणाबाजींनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामध्ये प्राधान्याने जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके अद्ययावत नाहीत, भविष्य निर्वाह निधी, राहणीमान भत्ता अद्याप दिला जात नाही, तसेच वेळेत वेतन मिळत नाही, अपघाती विमा नाही, सेवा पुस्तके अद्ययावत नाहीत इत्यादी मागण्यांसाठी ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमारे यांच्या दालनामध्ये बैठक संपन्न झाली. त्यावेळी त्यांनी आपले प्रश्न योग्य असल्याने लवकरच या प्रश्नांवर तोडगा काढू असे त्यांनी सांगितले. तसेच माननीय गटविकास अधिकारी यांच्या मार्फत आपले प्रश्न प्राधान्याने सोडवणार असल्याचे त्यांनी शिष्टमंडळाला सांगितले. अशा प्रकारे लेखी स्वरूपात पत्र दिले. त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करीत असल्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे के काळे यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली. यावेळी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष राजन लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे के काळे, सचिन मोरे सचिव, गणपत फडतरे खजिनदार, अमोल सणस, जीवन नांदे, संतोष झंझणे, जावेदभाई पठाण, प्रभाकर नेवसे, रामदास वाघचौडे, ज्ञानदेव पाटणे, गोरख मदने, अमोल काळोखे, भीमाशंकर कोळी, विद्या निंबाळकर, बेबी हजारे, मीना कदम, वर्षा जाधव, जयश्री भोसले, महामुनी मॅडम, शुभांगी येवले, उत्तम गाढवे, तुषार सनस, उमेश गुरव, प्रशांत साळुंके तसेच सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष जनार्दनजी मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली व सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री के के काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्याचे उपाध्यक्ष अमोल सनस, जीवन नांदे, संतोष झंझणे, अमोल काळोखे, तुषार कुंभार, प्रभाकर नेवसे, गोरख मदने, वैभव कपसे, लक्ष्मण दिसे, रामदास वाघचौडे, तुषार सनस, ज्ञानदेव पाटणे, जावेदभाई पठाण. त्याचप्रमाणे आपल्या महिला आघाडीच्या वैशाली गोरे मॅडम, मीना कदम मॅडम, वर्षा जाधव मॅडम, जयश्री भोसले, बेबी हजारे, प्रसिद्ध प्रमुख प्रशांत साळुंके. त्याचप्रमाणे आपल्या संघटनेचे जे आपल्याला आपल्याला पालकत्व असतं असे आपले आदरणीय रमेशजी भोसले, आपल्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष. त्याचप्रमाणे जो संघटना आहे त्याच्या जीवावर संघटना चालतो, तो संघटनेचा पाया म्हणजे आमचे आदरणीय सचिनजी मोरे. आणि ही संघटना चालवत असताना त्या संघटनेला पूरक असं वातावरण असतं ते पद म्हणजे खजिनदार पद गणपतरावजी फडतरे.
यांच्या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याचे तालुकाध्यक्ष, सचिव, त्यांची बॉडी आणि या ठिकाणी उपस्थित असणारे माझे सर्व कर्मचारी बांधव, महिला, माझ्या महिला भगिनी, या सर्वांचं प्रथम मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं, त्याचप्रमाणे या संघटनेला सहकार्य करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.